पेडगाव रेल्वे स्टेशन ते पेडगावपर्यंतच्या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी ग्रामस्थ रस्ता रोको आंदोलन करणार. पेडगाव रेल्वे स्थानक ते पेडगावपर्यंतच्या रस्त्याच्या दुरुस्तीच्या मागणीसाठी 11 ऑगस्ट रोजी पेडगावचे ग्रामस्थ राष्ट्रीय महामार्गावरील जामपाटीवर जोरदार रस्ता रोको आंदोलन करणार. मौजे पेडगाव रेल्वे स्थानक वसाहत ते पेडगावपर्यंतच्या रस्त्याची अवस्था अक्षरशः भयान आहे. त्यामुळे पेडगाववासियांना या रस्त्यावरून ये जा करणे जिकिरीचे बनले आहे. तिथून पुढे जामपर्यंतच्या रस्त्याचीही भयान अवस्था आहे. पावसाळ्यात महिला व आबालवृद्ध, शालेय विद्यार्थी यांना ये जा करताना जीव घेणे कसरती कराव्या लागत आहेत. दुचाकी, चारचाकी वाहनाने या रस्त्यावरून प्रवास करणे अशक्य ठरले असून त्यामुळे जिल्हा परिषदच्या बांधकाम विभागाने या रस्त्याच्या दुरुस्तीकरिता तातडीने उपाययोजना अवलंबाव्यात अशी अपेक्षा पेडगावच्या ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. देशमुख यांनी 23 जुलै रोजी जिल्हाधिकारी व जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना या संदर्भात निवेदन सादर केले होते. तत्पूर्वी पेडगावच्या ग्रामस्थांनी सुद्धा 21 जुलै रोजी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन सादर केले, परंतु या संदर्भात हालचाली झाल्याच नाहीत. त्यामुळे ग्रामस्थांनी आता प्रशासनास निवेदनाद्वारे निर्णायक असा इशारा दिला आहे. या निवेदनावर संतोष देशमुख, शेख सलमान, गोपाळ देशमुख, निखिल मांडे, पुरुषोत्तम देशमुख, बाळू खरात, दीपक देशमुख, प्रशांत हरकळ, सय्यद रियाज, निकिता मांडे, शब्बीर मनसूर शेख, बाळासाहेब देशमुख, मनोज राऊत, विनोद जोगदंड, बाळासाहेब वाघमारे, बाळासाहेब कांबळे, सिद्धार्थ वाघमारे, गोपीनाथ जोगदंड, विकी मांडे, गोविंद जाधव, राकेश जोगदंड, शेखर मांडे, खाजा शादुल्ला शेख, सुमित जोगदंड यांच्यासह अन्य ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज या ठिकाणी आम्ही सर्व रस्त्याची पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. मागच्या 6 महिन्यापूर्वी ह्याच रस्त्यावर, जो आपण हा रस्ता पाहतो, ह्या रस्त्यावर जवळपास सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी 5 कोटी 10 लाख रुपये आणि जिल्हा परिषद प्रशासनानं 46 लाख रुपये ह्या रस्त्यावर खर्च केलेले असताना सुद्धा ह्या रस्त्याचं कुठलंही काम त्यांनी केलेलं नाही. उलट पलीकडच्या बाजूला सार्वजनिक बांधकाम विभागानं 5 कोटी 10 लाखाचं काम नाबार्डच्या माध्यमातून केलं, परंतु जिल्हा परिषदनं त्याच कामावर 46 लाख रुपये जिल्हा नियोजन समितीचे DPDCचे टाकून ते जशाल तसे उचलून घेतले. आणि याच्यामध्ये गुत्तेदार रामराव आरगडे, डेप्युटी इंजिनियर सोनकांबळे आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर उडानशिवे ह्या तिघांनी संगनमत करून ह्या ठिकाणी 46 लाख रुपयाचा निधी चा अपहार केलेला आहे, निधी लाटलेला आहे. ह्या रस्त्याचं नाहरकत प्रमाणपत्र सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलेलं असताना सुद्धा त्याच आर्थिक वर्षामध्ये त्यांनी याच्यावर DPDCच्या माध्यमातून 46 लाख रुपये टाकून त्याचा अपहार केलेला आहे आणि तो अपहार आम्ही कदापि त्यांना करू देणार नाहीत. ह्या रस्त्याचं काम त्यांनी आम्हाला ताबडतोब पूर्ण करून द्यावं आणि मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी यांना आमची विनंती आहे की ह्या अपहार करणाऱ्या अधिकाऱ्यांना ताबडतोब निलंबित करून गुत्तेदाराचा एजन्सी ब्लॅकलिस्टमध्ये टाकावी आणि आमच्या ह्या रस्त्याचं काम ताबडतोब करून देण्यात यावं. आणि असा अपहार जिल्हा परिषदेमध्ये फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी स्ट्रिक आहेत, त्यांनी याच्यामध्ये विशेष लक्ष घालावं, कलेक्टर साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घालावं आणि ह्या अपहार करणाऱ्या लोकांना त्यांनी आळा घालावा, त्यांना ताबडतोब निलंबित करावं. हा दोन्हीही पुरावे माझ्याकडे ह्या ठिकाणी मी दिलेले आहेत. MB, सार्वजनिक बांधकाम विभागाची MB सुद्धा मी दाखल केलेली आहे, जिल्हा परिषदनं केलेली MB सुद्धा दाखल केलेली आहे, त्यांनी देयकं त्यांचे अदा केलेले आहेत. दोन्ही एजन्सींनी पूर्ण तो प्रमाणपत्रसुद्धा ह्या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी 46 लाख रुपयाचा अपहार ह्या ठिकाणी केलेला आहे. B&Cनं काम ह्या ठिकाणी केलं, परंतु जिल्हा परिषदेनं कुठलंही काम ह्या ठिकाणी न करता सोनकांबळे, उडानशिवे आणि गुत्तेदार आरगडे या तिघांनी संगनमत करून ह्या ठिकाणी 47 लाख रुपये, 46 लाख रुपये, 46.79 लाख रुपयाचा अपहार ह्या ठिकाणी केलेला आहे आणि तो अपहार आम्ही उघडकीला आणून दिलेला आहे. याच्यावर जर ताबडतोब कारवाई नाही झाली तर येणाऱ्या 11 तारखेला आम्ही ह्या ठिकाणी पेडगाव फाट्यावर जामपाटी ह्या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करणार आहेत. आम्हाला ह्या ठिकाणी आमचे ग्रामीणचे PI Rajguru साहेब ह्या ठिकाणी आले, त्यांनी आम्हाला ह्या ठिकाणी समजून सांगितलं. आमचं प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला पूर्ण सहकार्य करण्याची आमची ह्या ठिकाणी भावना आहे, परंतु जर ह्या गुन्हेगार अधिकाऱ्यांवर, कर्मचाऱ्यांवर आणि गुत्तेदारांवर कारवाई नाही झाली तर नाईलाजानं आम्हाला ह्या ठिकाणी कायदा हातात घेऊन आम्हाला ह्या ठिकाणी रस्ता रोको करावा लागणार आहे. त्यावेळेला जी काही परिस्थिती निर्माण होईल, कायदा सुव्यवस्था प्रश्न जो निर्माण होईल, त्याची सर्वस्वी जबाबदारी ह्या ठिकाणी प्रशासनाची आहे. कारण प्रशासनाला आम्ही वेळोवेळी ह्या ठिकाणी निवेदन देत आहोत आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून जर प्रशासन दखल घेत नसेल तर नाईलाजानं आम्हाला रस्त्यावर उतरून ह्या ठिकाणी आंदोलन करण्याची वेळ येणार आहे. आणि त्यावेळेला जी काय कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणार आहे, तो प्रश्न निर्माण झाला तर त्याला पूर्ण सर्वस्वी जबाबदार ह्या ठिकाणी प्रशासन असणार आहे. आमच्या गावकऱ्यांची ह्या ठिकाणी रास्त मागणी आहे की गुन्हेगारांवर कारवाई करा, शासनाच्या निधीचा अपहार करणाऱ्याकडून शासनाच्या निधीची वसुली करा आणि ताबडतोब आमच्या ह्या रस्त्याचं काम कंप्लीट करून द्या. ही एक रास्त मागणी घेऊन आम्ही ह्या ठिकाणी रस्ता उतरण्याची भाषा आम्ही ह्या ठिकाणी आमच्या पद्धतीनं प्रशासनाला कळवलेली आहे. आता आमच्या गावातील जवळपास रेल्वे स्टेशनमधले जवळपास 400-500 लोकांची वस्ती ह्या ठिकाणी रेल्वे स्टेशनची आहे. ह्या भागात जाणारे प्रवासी मोठ्या प्रमाणात आहेत, शेतकऱ्यांचा आहे, रेल्वेला प्रवास करणारे जवळपास 10-12 खेड्यातले लोक ह्या ठिकाणी पेडगाव रेल्वे स्टेशन प्रवास करतात, ते सर्वजण असणार आहेत. आमची पूर्ण ग्रामपंचायत ह्या ठिकाणी आंदोलनाला असणार आहे. गावातील नागरिक जवळपास 3-4 हजार लोकांचा जमाव जमवून आम्ही ह्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करणार आहोत.
आता आपण जे बघतायत की आताच आमचे मार्गदर्शक संतोषभाई देशमुख यांनी पूर्ण रस्त्याचं MB व कसं काम झालं आहे, कोण्या पद्धतीने काम झालं याची पूर्ण माहिती सांगितलेली आहे. पण खरंच या रस्त्याची खरंच गरज आहे, कारण की आज हे जे नॅशनल हायवेपासून हा जो रोड जातो रेल्वे स्टेशन भागात पलीकडे जाणारा, रेल्वे स्टेशनच्या पलीकडे ही जांब आहे, जांबनंतर पारवापर्यंत जाता येतं. पण जे काही पूर्ण शेतकरी आहे, एरियातले शेतकरी आहेत, जवळपास जवळपास या रोडवर एका दिवसामध्ये 1100 ते 1200 पूर्ण टू व्हीलर्स गाड्या, मोठ्या गाड्या किंवा ॲटो, टेम्पो, पूर्ण म्हणजे पर्याय रस्ता दुसरा नसल्यामुळं हा एक शेतकऱ्याचा रस्ता आहे. माल नेण्यासाठी, पुन्हा उपजीविका करण्यासाठी, कोणत्या व्यवसायासाठी ह्या रोडनं त्यांना बाहेर जावं लागते. आणि रोडवर जे खड्डे झालेले आहेत, जर एखादी माता भगिनी 8-9 महिन्याची जर माता भगिनीला जर चेकअपसाठी हॉस्पिटलमध्ये जावं लागत असेल तर त्यांची स्टेशनपासून रोडपर्यंत येण्यापर्यंत डिलिव्हरी होईल असा रस्त्याचा बिकट अवस्था झालेली आहे. आणि आज जर बघतात की जसं गाडी चाललेली आहे महाराष्ट्र शासन पोलीस प्रशासनाची, ह्या गाडी रोडच्या खालून जात आहे आणि हे जर पाऊस पडला तर ह्या रोडवर पण सुद्धा गाडी जात नाही. व जे डांबर रोडची अवस्था झालेली आहे, आमचे प्रशासनाला एवढीच विनंती आहे की जो निधी आतापर्यंत 45,79,000 जो निधी ह्या काही जे काही मान्यवर अधिकाऱ्यांनी विलुप्त करण्या म्हणजे गडप करण्यासाठी जे काही त्यांनी षडयंत्र रचलेले आहे, म्हणजे पैसे त्यांना उचलून पूर्ण खाल्लेले आहेत, तर प्रशासनाने त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे व हा जो रस्ता आहे हा रस्त्याचं तात्काळ लवकरात लवकर काम पूर्ण करण्यात यावं अशी आमच्या सर्वांची मागणी आहे. व ही जर मागणी आमची मान्य झाली नाही तर येणाऱ्या 11 तारखेला 11 वाजता जवळपास 2,500 ते 3,000 लोकसंख्ये पूर्ण लोक येऊन राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 61 जामफाटे येथे आम्ही रस्ता रोको करणार आहेत व याचं सविस्तर निवेदन आणि आम्ही काल SP office, collector office व CO madam office, collector जिल्हा परिषद ऑफिस या सर्वांना दिलेलं आहे. व याचे जे काही बी नंतर होणारी याच्या रस्ता रोकोमध्ये जे काही दुष्परिणाम होतील किंवा जे काही बी हानी होईल, सर्व जबाबदार सरकार राहणार, याची गंभीर्याने नोंद घ्यावी.